स्पर्धक कोड क्रमांक 42 कविता मांडतो आहे. कवितेचं नाव आहे माय. रख रख त्या उन्हात, रख रख त्या उन्हात बाप राबतो म्हणून, माय तुडवते रान त्याची सावली बनून, माय तुडवते रान त्याची सावली बनून. बाप राबतो राबतो, बाप राबतो राबतो दुःख दारिद्र्य झेलत, माय चाले त्याच्या मागे त्याचा संसार पेलत, माय चाले त्याच्या मागे त्याचा संसार पेलत. माय संसार पेलते, माय संसार पेलते, बाप मातीत मरतो. माय संसार पेलते, बाप मातीत मरतो. शेतातल्या पिकामधी खरा गोडवा भरतो, शेतातल्या पिकामधी खरा गोडवा भरतो. कष्ट करता करता, कष्ट करता करता बाप इसरतो भूक, माय होते त्याच्यासाठी काळ्या मातीतल सुख, माय होते त्याच्यासाठी काळ्या मातीतल सुख. जीव पळे वाऱ्यावानी, जीव पळे वाऱ्यावानी, लाख सोसत यातना, तरी माझी माय नाही वाकू देत कना, तरी माझी माय नाही वाकू देत कना. उभा घामात भिजला, उभा घामात भिजला तिच्या डोईचा पदर, उन्हा तान्हात राबून होते बापाचा आधार, उन्हा तान्हात राबून होते बापाचा आधार. जन्मभर राबुनिया, जन्मभर राबुनिया नाही मिरविला थाट, दुःख यातना रे किती माय भोगते मुकाट, दुःख यातना रे किती माय भोगते मुकाट. उभी हयात सांडली, उभी हयात सांडली कष्ट करून वावरी, काळ्या मातीत फुलली तिची हिरवी पंढरी, काळ्या मातीत फुलली तिची हिरवी पंढरी. आणि कवितेचा शेवट आहे, बाप झाला पांडुरंग माय झाली रखुमाई, बाप झाला पांडुरंग माय झाली रखुमाई, किती जळते जळते माय होऊन समई, किती जळते जळते माय होऊन.